श्री स्वामी समर्थ स्वामी सेवेकऱ्यांनो, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर स्वामी सेवेकऱ्यांनो, आपल्या सर्वांनाच माहीत आहे की दत्त सप्ताह सुरू झालेला आहे. दत्त सप्ताहानिमित्त आपल्या स्वामी केंद्रामध्ये अखंड नामजप सप्ताहसुद्धा सुरू झालेला आहे. त्याचबरोबर या सप्ताह काळामध्ये गुरुचरित्र पारायणसुद्धा स्वामी केंद्रामध्ये सुरू झालेलं आहे आणि दत्त सप्ताह काळात विविध सेवा घेतल्या जातात, जसं की प्रहर सेवा, स्वामी सेवा आणि याग सेवा देखील दत्त जयंती सप्ताहात स्वामी केंद्रामध्ये घेतली जाते. आणि प्रहर सेवेला आणि याग सेवेला देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. या सेवा केल्याने देखील भक्ताच्या आयुष्यातील अशक्य कोटीच्या अडचणी दूर झालेल्या आहेत आणि स्वामी महाराजांचा अखंड आशीर्वाद प्राप्त झालेला आहे. या सेवा एवढ्या प्रभावशाली आहेत ना की या सेवेचं शब्दात देखील वर्णन करता येणार नाही, कारण या सेवा केल्याने स्वामी महाराज स्वतः दर्शन देतात असा भक्तांचा अनुभव देखील आहे. आणि याग ही सेवा आपल्याला घरी करणं शक्य होत नाही, कारण याग ही सेवा घरी करण्यासाठी अनेक गोष्टी आपल्याला कराव्या लागतात, जसं की अनेक सेवा कराव्या लागतात आणि ही सेवा जर का आपल्याला घरी करायची झालं ना तर खूप सारे पैसे देखील खर्च होतात. पण विनामूल्य विना खर्च आपल्याला ही सेवा करायची असेल ना तर दत्त जयंती सप्ताहासारखा दुसरा दिवस नाही, कारण दत्त जयंती सप्ताहामध्ये अशा अनेक सेवा करून घेतल्या जातात की जेणेकरून आपला पुण्यप्राप्तीचा बँक बॅलन्स वाढेल आणि हाच बँक बॅलन्स आपल्याला आयुष्यातील अशक्य कोटीच्या अडचणीसाठी कामाला येईल. आणि दत्त सप्ताहानिमित्त वेगवेगळे याग घेतले जातात. आपल्याला दररोज प्रत्येक देवांची सेवा करणं शक्य होत नाही, आपल्याकडून कोणत्या ना कोणत्या देवाची सेवा करणं राहूनच जातं आणि प्रत्येक देवांची सेवा करणं न झाल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अशक्य कोटीच्या अडचणी देखील निर्माण होतात. म्हणूनच या सर्व अडचणी दूर करण्यासाठी स्वामी केंद्रामध्ये याग सेवा घेतली जाते आणि ही याग सेवा आपल्याला वर्षातून 2 वेळेसच करता येते, एक स्वामी पुण्यतिथीनिमित्त आणि दुसरं म्हणजे दत्त जयंती सप्ताहानिमित्त. नंतर आपल्याला ही याग सेवा करायला भेटत नाही आणि घरी करणं तर शक्यच होत नाही. म्हणूनच वेळात वेळ काढून आपल्याला दत्त जयंती सप्ताहानिमित्त या सर्व सेवेमध्ये भाग घ्यायचा आहे की जेणेकरून आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी. आणि वेगवेगळ्या यागामध्ये सर्वात महत्त्वाचा आणि आपल्या गुरूंचा म्हणजे आपल्या स्वामी महाराजांचा याग म्हणजे स्वामी याग. या यागाचे महत्त्व सांगावं तेवढे कमी आहेत, शब्दातसुद्धा न सांगणारे या यागाचे, कारण हा याग आपल्या गुरूंचा आहे, म्हणूनच हा याग खूप महत्त्वाचा आहे. आपण आपल्या आयुष्यामध्ये इतर देवांची कितीही सेवा केली आणि आपल्या गुरूंची सेवा नाही न केली तर आपल्याला कोणत्या सेवेचं फळ मिळणार नाही. आणि वर्षातून 2 वेळेसच आपल्याला स्वामी याग करण्याचं पुण्य लाभत असतं. आपण दररोज इतर सेवा तर करू शकतो पण याग सेवा ही करू शकत नाही. आणि हा याग स्वामी समर्थ सेवेकरांच्या सर्वात आवडतीचा याग आहे. स्वामी समर्थ सेवेकरी या यागाची वाट वर्षातून 2 वेळेस बघत असतात. म्हणून तुम्ही जर का नवीन सेवेकरी असाल तर वेळात वेळ काढून या यागाला हजेरी लावा. तुमच्या जवळपासच्या स्वामी केंद्रामध्ये हा याग 10:30च्या आरतीनंतर घेतला जातो. वेळात वेळ काढून तुम्ही हा याग करून बघा, तुमच्या आयुष्यातील अनेक अडचणी दूर होतील. आणि गुरुचरित्रामध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्यावर जर का ईश्वर कोपला ना तर आपले गुरु राखू शकतात, पण जर का आपला गुरुच आपल्यावर कोपला ना तर ईश्वरसुद्धा आपल्याला राखू शकणार नाहीत. या वचनाप्रमाणेच हा याग आपण आयुष्यामध्ये किंवा या दत्त जयंती सप्ताहामध्ये विविध सेवा केल्या, प्रहर सेवा केल्या, पण जर का आपल्या गुरूंची सेवा नाही न केली तर आपण आपल्या आयुष्यातील कोणत्याच अडचणीतून बाहेर पडू शकणार नाही. आपल्या आयुष्यातील अडचणी आपला पाठलाग करणं थांबवणार नाही. आणि आपण जर का आपल्या गुरूंची सेवा नाही न केली तर आपण केलेली कुठलीच सेवा ही पूर्ण होत नाही, त्या सेवेचा आपल्याला फळ प्राप्त होत नाही. एवढी महत्त्वाची सेवा आणि याग म्हणजे स्वामी याग हा उद्या आहे. आणि या यागामध्ये एवढी ताकद आहे की आपल्या आयुष्यातील संकटे, दुःख, दरिद्रता, आजारपण तसेच आयुष्यातील अशक्य कोटीच्या अडचणी, एवढंच नाही तर प्रत्यक्ष काळ जरी आला ना तर त्या काळाला थांबवण्याची ताकदसुद्धा स्वामी समर्थ यागमध्ये आहे, स्वामी समर्थांच्या सेवेमध्ये आहे. कारण ही सेवा आपल्या गुरूंची सेवा आहे. एवढी प्रभावशाली आणि मनाला आनंद देणारी सेवा ही उद्या आहे. आपल्या जवळपासच्या केंद्रात आवर्जून आवर्जून जाऊन तुम्ही ही सेवा वेळात वेळ काढून करा, कारण ही सेवा करण्याचं भाग्य आपल्याला वर्षातून 2 वेळेसच भेटत असतं. एक स्वामी पुण्यतिथीला आणि एक दुसरं म्हणजे दत्त जयंती. आणि वर्षातून 2 वेळेस ही सेवा होते. 6-6 महिन्याला ही सेवा होत असते. म्हणून 6 महिन्यातून एकदा जर का आपण ही सेवा केली ना तर आपल्याला संपूर्ण 6 महिने महाराजांचं सुरक्षा कवच आपल्याला भेटत असतं. आपल्या घरच्यांना स्वामी महाराजांचं सुरक्षा कवच भेटत असतं. आपल्या घरचे 6 महिने स्वामी महाराजांच्या सुरक्षा कवचामध्ये आनंदात, सुखाने आणि न भीता राहत असतात. तर आता हा स्वामी याग म्हणजे काय? तर स्वामी यागच्या सेवेमधून सर्व सेवेकरी स्वामी आईला जेवण देत असतात आणि तसेच स्वामी यागच्या सेवेतून जलाभिषेक सुद्धा स्वामी महाराजांना केला जातो. आणि स्वामी महाराजच माझे ध्यास, स्वामी महाराजच माझे घास, स्वामी महाराजच माझे श्वास, असं सर्व काही आपल्या स्वामी महाराजांना समर्पण केलं जातं आणि या बदल्यात आपल्याला स्वामी महाराजांचं संरक्षण प्राप्त होत असतं. म्हणूनच वेळात वेळ काढून आपल्या गुरूंच्या सेवेला नक्की हजेरी लावा, कारण गुरूंची सेवा केली ना तर आपल्या आयुष्यामध्ये कधीच काही कमी पडणार नाही. ही काळ्या दगडावरची रेष आहे.
आणि आपल्याला स्वामी महाराजांची कृपा लाभते. जर का आपल्याला आपल्या स्वामी महाराजांची कृपा लाभली ना, तर आयुष्यामध्ये कधीच काही कमी पडणार नाही, हे देखील तेवढंच सत्य आहे. म्हणून वेळात वेळ काढून आपल्याला या सेवेला हजर राहायचंच आहे असं म्हणा आणि उद्या आवर्जून आवर्जून स्वामी यागाला हजर राहा. झालेली एवढी सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथे संपवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.